आमचं काय चालू?
अगरबत्ती
हे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवजयंती 19 तारखेला आहे. त्यानिमित्त शिवजयंती उत्सव समिती या आमदार शिवेंद्रराजे भोसलेंच्या अध्यक्षतेखाली समिती सगळे काम करत असते.
अरे, खाली कर बूम.
गेले आम्ही 2 वर्षापासून शिवजयंती एक चांगल्या रीतीने राजधानीला शोभेला आणि साजेल अशी शिवजयंती साजरी करत आहे.
काय रे? जरा खाली कर.
या वर्षीसुद्धा आम्ही भरपूर कार्यक्रम घेतलेले आहेत. 3 दिवसाचे कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या पहिल्या दिवशी म्हणजे 17 तारखेला इथं नंदेश उमप जे लोक कलाकार आहेत आणि त्यांचे 100 कलाकार असे म्हणजे जाणता राजानंतर साताऱ्यात प्रथमच आपण इथं स्टेजवर शिवसोहळा म्हणून साजरी करणार आहे. यात शिवजन्मापासून ते जे काय काय प्रसंग महाराजांच्या यात घडलेत या प्रसंगाचं नाटकरूपी इथं सादरीकरण केलं जाणार आहे. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 तारखेला आपण किल्ले अजिंक्यतारा येथे मशाल महोत्सव साजरी करणार आहे. यामध्ये आपण लाड म्हणून व्याख्यान तिथं ते सादर करणार आहेत. त्यातसुद्धा आपण ज्यांनी शहरातले आपले काय काय उल्लेखनीय काम केलेले आहेत, म्हणजे व्यक्ती किंवा संस्था, यांचासुद्धा सत्कार आपण तिथे घेणार आहे. त्यानंतर 19 तारखेला भव्य अशी आपल्या राजधानीला साजेल अशी मिरवणूक छत्रपती शिवराय राजांची आपण करणार आहे. यात अश्व असणार आहेत, उंट असणार आहे, परत हत्ती असणार आहे. या खास आकर्षण याचं म्हणजे आपण म्हणजे महाराज साहेबांनी केरळवरनं यावेळेस ते वाद्य मागवलेले आहेत. 100 कलाकार आहेत जे आपल्या इथं साताऱ्यात किंवा महाराष्ट्रात जवळजवळ त्यांनी कुठंच अजून प्रदर्शन केलेलं नाही. असे 100 कलाकारांना आपण इथं बोलवलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पोहे नाक्यावर 8-8:30 वाजता महाराज साहेबांच्या हस्ते आपण शिवतीर्थावर आरती घेणार आहे. या आरती झाल्यानंतर सुद्धा आपण एक फटाक्याची एक आतिषबाजी, वेगळ्या प्रकारची आतिषबाजी साताराकरांना याचा आनंद घेता येईल.